Hello friend, नमस्ते. स्वागत आहे तुमचा माझ्या चॅनलवरती Vidya Tayade vlog. आणि आज आहे संडे, आम्ही निघालेलो आहे बाहेर. बाहेर म्हणजे कुठे तर शॉपिंग करायला. शॉपिंग म्हणजे किराणा भरायला. तर आम्ही सर्वच निघालेलो आहे. तर मी कुठं जात असते प्रत्येक महिन्याला किराणा भरायला, ती तुम्हाला दाखवते. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला आता आम्ही निघालेलो आहे आवरून. तू कशाला येतो रे?
फिरायला.
फिरायला चाललो का आपण?
हा, ते पण स्टार मार्केटमध्ये, खास जागेवर.
स्टार मार्केटमध्ये फिरायला होय?
हा, फिरत असतात तिकडं.
बसा गाडीवर, जाऊ मग आपण.
तुझा शॉपिंग प्लस फिरायचं.
2 वाजले तरी वाटत नाही बघा 2 वाजले म्हणून. 2 नाही 2:30 झाले. वातावरण किती हे आहे. आहे स्टार मार्केट. आणि इथं आल्यानंतर बघा आम्हाला कोण दिसलं. माझं भाऊ, वहिनी, भावाची मुलं ते पण आले स्टार मार्केटमध्ये खरेदी करायला काहीतरी. हे आहे ते स्टार मार्केट. इकडे हे स्टेशनला रोड जातो. काय निर्वाण, काय खरेदी करणार?
मी
ही ट्रॉली घे.
आम्हाला ट्रॉली नको.
मम्मी घेणार नाही, मी घेईन.
हे घे. हे बघा हे स्टार मार्केट. इकडं काउंटर आहे.
हे बघा आता आम्ही एवढं सामान घेतलं. हे बघा आता आमचं सगळं सामान घेऊन झालं, चेकअप पण झालं, बिल पण आता पप्पा बिल घेत आहेत. बिल घेऊन झालं की आम्ही मग जाणार. तर बाहेर आलो आणि आता इथं ह्याची वाट बघतोय रिक्षाची. रिक्षा घेऊन मग आम्ही घरी जाणार.
झालं बघा आमचं हे भरून, आता आम्ही रिक्षामध्ये जाणार. छान मार्केट आहे हे. आता आम्ही इकडं जाणार आणि इकडनं रिक्षा येणार.
बसलो आता आम्ही रिक्षात आणि आता आम्ही चाललो घरी.
सीधा चलो भैया. झाला बघा आता सर्व बाजार करून आता निघालो आम्ही घरी फायनली. तर हा आहे आमच्याकडे घराकडे जाण्याचा रस्ता. स्टार मार्केटपासून फक्त यायला पण 5 मिनटं आणि जायला पण 5 मिनटं, 5 मिनटं पण नाही, 5 मिनटं जास्त झाले. जवळच आहे आमच्या इथून, पण खूप छान मार्केट आहे. आम्ही इथं आत तेव्हापासून तिथंच खरेदी करतो. हे बघा स्वीट मार्ट. काही आम्हाला स्वीट खरेदी करायचं असलं तर आम्ही या स्वीट मार्टमधून घेतो. समोसे वगैरे, स्वीट मार्ट, तुपातली जिलेबी मिळते तिथं, जिलेबी. चला तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा.